Vijay Shivtare Baramati Lok Sabha लढवणारच या आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. शिवाय ते अजित पवारांवर टीकेची झोड उठवत आहेत. इतकंच नाही तर पक्षातील नेत्यांबाबतही त्यांनी वक्तव्य केली आहेत. ही वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटानं आता गांभीर्यानंच घेतली आहेत. त्यातून आता मुख्यमंत्र्यांनी शिवतारे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी केली जाते. शिवतारे यांची शेपटी जास्त वळवळ करते, ती छाटून टाका असं आवाहनच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलंय.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते vijay shivtare यांनी व्यक्तिगत माझ्या संदर्भात उमेश पाटलाची लायकी काय, तो तर भुंकणारा कुत्रा आहे, अशा पद्धतीची अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. वास्तविक vijay shivtare यांचं व्यक्तिगत आयुष्य आणि व्यक्तिगत बाबी इतक्या खालच्या स्तराच्या आहेत, त्या इतक्या चव्हाट्यावर आल्या तेव्हा vijay shivtareंचं व्यक्तिमत्व काय लायकीचं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलेलं आहे. त्यामुळं त्यांनी इतरांची लायकी तपासण्याचा त्यांना कुठलाच अधिकार नाही. तरीसुद्धा महायुतीचे घटक म्हणून, महायुतीमधले एक नेते म्हणून, माजी मंत्री म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली की या vijay shivtareंचं काहीतरी बंदोबस्त करा. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा ज्यांचं शेपूट सरळ झालं नाही त्या vijay shivtareंचं शेपूट छाटण्याचीच आता वेळ आलेली आहे. त्यामुळं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की vijay shivtare यांच्यावर तात्काळ आपण शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करावी.
दरम्यान vijay shivtare यांची समजूत मुख्यमंत्र्यांनीही काढली आहे असं मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितलंय. महायुतीत युतीचा धर्म पाळायचा असा थेट संदेशच मुख्यमंत्री शिंदेंनी दिल्याचंही त्यांनी सांगितलंय.
माननीय vijay shivtare बापूंना काल मी भेटलेलो आहे. त्यांना सविस्तर त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे आणि त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की ते शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि ते नेहमी सांगतात की मी माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो. मी त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही जर माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानता तर तुम्हाला महायुतीचा धर्म पाळावा लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्ष आदेशाच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला कुठलीही भूमिका घेता येणार नाही. या बाबतीत स्पष्ट काल त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ते फक्त मला एवढंच म्हटले की मला थोडा वेळ द्या, पण मी त्यांना सांगितलं आता वेळ आपल्या हातात कमी आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती धर्माच्या विरोधात तुम्ही कुठलीही कृती करू नये असं त्यांना मी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे.
vijay shivtareंनी काही दिवस मागून घेतले आहेत, त्यामुळे त्यांनी अजून स्पष्टपणे आपण महायुतीचं काम करू असं सांगितलेलं नाही. त्यामुळे शिंदेंसमोर आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. ते शिवतारेंची समजूत काढणार की त्यांना पक्षातूनच बाहेर काढणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.